योगेशी टिळेकर सभापती महोदय ही लक्षवेधी अनाधिक प्लॉटिंग एवढ्याच पुरती मर्यादित नाही मी लक्ष या निमित्तानं वेधू इच्छितो की या अनाधिक प्लॉटिंगच्या माध्यमातून एक पुणे महानगरपालिका क्षेत्र पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रामध्ये एक रॅकेट चालवलं जाते आपल्या सर्वांना माहिती की काही दिवसापूर्वी कुदळवाडी चिखली या ठिकाणी एक मोठी कारवाई अतिक्रमणाची झाली आणि हजारो अनाधिकृत बांधकाम त्या ठिकाणी पाडलं गेली माझ्या भागाचा बकालपणा वाढवणे बकासपणा वाढवणे या दृष्टीकोनातलं हे रॅकेट चालू आहे एवलेवाडी असेल अकरा गावं असतील यांचा एक विकास आराखडा प्रारुद्ध सोडवामध्ये महा शासनाकडे महानगरपालिकेने आणि पी एम आर डीने पाठवलेला आहे सभापती महोदय याचाच फायदा घेऊन हे अनाधिकृत प्लॉटिंग करणारे व्यापारी ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक हिताचे प्लॉट आहेत लोकांच्या हिताचे प्लॉट आहेत त्या ठिकाणी प्लॉटिंग करतात गोर गरिबांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन स्वतःच्या आर्थिक व्यवहारासाठी हे सगळं त्या ठिकाणी ते, ते उद्योग सुरू माझी या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती आहे सुदैवानं पा, पुण्याचे पालकमंत्री सुद्धा या ठिकाणी आहेत नगरविकासचे राज्यमंत्री सुद्धा या ठिकाणी आहेत आमच्या पुणे महापालिके क्षेत्रामध्ये बोबदेव घाटामध्ये काही दिवसापूर्वी एका तरुणीवरती बलात्कार झाला आणि तो बलात्कार अशाच प्रकारच्या प्लॉटिंगमध्ये अनाधिकृत शेड आहेत तिथल्या एका कर्म काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने केला एक महिना माझा पोलीस त्या ठिकाणी या सगळ्या व्यवस्थेमध्ये यंत्रणा वेटीत धरून काम करत होता आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना पेसिफिक विनंती एवढीच आहे की आपण जे उत्तर या निमित्तानं दिलेलं आहे की प्रादेशिक नियोजन व नगर अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम अठरा अन्वये नियोजन प्राधिकारी म्हणून या जमिनीचा बदल करणे किंवा विकासावरती निर्बंध आणण्याची जबाबदारी महानगरपालिका किंवा पी एम आर डी क्षेत्राची आहे परंतु महापालिकेने जे आपल्याला उत्तर दिलेलं आप आप आहे हे आपली फसवणूक करणारं उत्तर आहे महानगरपालिकेने त्या ठिकाणी कुठलीच जनजागृती केलेली नाही अनाधिकृत प्लॉटिंग करणाऱ्या कुठल्याच व्यापाऱ्यावरती फौजदारी गुन्हा दाखल केलेला नाही माझी आपल्याला विनंती आहे की आपण या आठ दिवसामध्ये या अनाधिकृत प्लॉटिंग करणाऱ्या व्यापाऱ्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा ज्या ठिकाणी सार्वजनिक हिताचे आरक्षण असलेले प्लॉट आहे तिथे महापालिकेकडनं बोर्ड बॅनरची व्यवस्था करावी अशी आपल्याला या निमित्तानं माझी विनंती आहे आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की महसूल मंत्री साहेब या ठिकाणी जेव्हापासून महसूल मंत्री झालेले आहेत त्यांनी अतिशय धाडसी निर्णय या राज्यामध्ये सामान्य जनतेसाठी घेतलेले आहेत परंतु त्यांच्याच खात्याच्या काही अधिकारी या ठिकाणी नियम दाब्यावरती ठेवून व्यापाऱ्यांशी संगनमत करून काही या ठिकाणी दस्त नोंदवतायत मी तुम्हाला एक पुरावा म्हणून या ठिकाणी सांगतो की एकशे ऐंशी गुंट्याचा एक सातबारा आहे विकास गंगाधर बदी आणि वसीम इनामदार नावाने साहेब तुट तुकडाबंदी कायदा हा आपण या शेतकऱ्यांच्या हितासाठी आणला परंतु या ना या कायद्याची पायमल्ली करून ज्यांनी दस्त नोंदवला यांनी एका सातबाऱ्यावरती अकरा गुंट्याला अकरा लोकांची नावं दिली आणि एक एक गुंट्याचे प्लॉट करून त्या ठिकाणी अनाधिकृत बांधकाम केलं या जागेवरती कॉर्पोरेशनचं गार्बेज प्रोसेसिंग प्लॅनचं एक रिझर्वेशन आहे या रिझर्व्हेशनचे प्लॉटिंग करून गोरगरिबांना या ठिकाणी त्यांचा आज्ञाचा फायदा घेऊन इथं प्लॉटिंग केलेलं आहे याच प्लॉटिंग केलं असताना या ज्यांनी व्यापार केला त्यांच्याकडनं आरोपी म्हणून या ठिकाणी एका ज्येष्ठ नागरिकांचा खून सुद्धा या ठिकाणी झालेला आहे इतक्या संवेदनशील हा विषय आहे माजी मंत्री महोदयांना विनंती आहे की ज्यांनी तुकडाबंदी कायदा पायमल्ली तुडवला अशा व्यापाऱ्यांना बरोबर घेऊन अशा पद्धतीचे दस्त नोंद करतायत याची आपण चौकशी करणार आहात का त्याचप्रमाणे येवलेवाडी हा गाव दोन हजार बारा साली महापालिकेत आला त्याचा सा, विकास आराखडा आपल्याकडे शासनाकडे प्रलंबित आहे तो विकास आराखडा केव्हा मंजूर राहील एवढेच माझे प्रश्न आहेत धन्यवाद पुणे शहरातल्या कोंडवा येवलेवाडी पिसोडी या भागातील मोठ्या प्रमाणात अनाधिकृत प्लॉटिंग सुरू आहे असं आणि अनेक प्रश्न माननीय योगेश खेडेकरजीनी सभागृहामध्ये उपस्थित केले आहे सभापती मोदय सभापती मोदय पुणे पेट येवलेवाडीमध्ये हिलटॉप हिल्सकोप आहे त्या सर्वे नंबर वीस एकवीस आहे त्यावर खाजगी मालकी हे खाजगी मालकीचे दोन सर्वे नंबर आहेत आणि यावर अनाधिकृत प्लॉटिंग झालाय आणि त्यामुळं हे अनाधिकृत प्लॉटिंग काढण्याची कारवाई पूर्ण झाली आहे सर्वे नंबर बावीसवर डिफेन्स लँडचं आरक्षण आहे या डिफेन्स लँडच्या आरक्षणावर कुठलंही प्लॉटिंग झालं नाही सर्वे नंबर एकोणतीस तीस एकतीस हे हिलटॉप हिलो स्लोप लोपमध्ये आहे आणि ही खादी मालकी आहे यावरही अनाधिकृत प्लॉटिंग आहे त्याच्यावरही पूर्ण कारवाई या ठिकाणी केली आहे सर्वे नंबर पंधरा सोळा हे निवासी झोनमध्ये आहे त्यामुळे तिथे तर प्लॉटिंगलाच परवानगी दिली आहे त्यामुळे तिथे प्लॉटिंग झालं आहे आणि तिथे विक्री पण झाली आहे हो अध्यक्ष महोदय सभापती महोदय तीन पाच तेवीस अठ्ठावीस आठ तेवीस आठ एक चोवीस अकरा एक चोवीस एक चार चोवीस सव्वीस आठ चोवीस सहा दोन पंचवीस सात वेळा या अनाधिकृत प्लॉटिंगवर कारवाई झाली असून आता तिथले कॉन्क्रीटचे रस्ते उघळून टाकले आहे जे रस्ते बांधले होते कॉन्क्रीटचे कारण ही गोष्ट खरी आहे योगेशजी की इतके कॉन्क्रीट रस्ते बांधकाम झाले अनाधिकृत तिथे लेआउटिंग झालं प्लॉटिंग झालं तरी आमच्या अधिकाऱ्यांनी तर काही कारवाई केली नव्हती फक्त कॉन्क्रीटचे रस्ते उघडून टाकले कंपाऊंड वॉल टाक ते टाकले आहे ताराचे कंपाऊंड काढून टाकले आहे पत्राशेट काढलेले आहे आपल्याला वाटलं तर मी तुम्हाला सर्व व्हिडिओग्राफ तिथले बोलवले आहेत ते देतो पण या ठिकाणी आपलं लक्षवेधी बरोबर आहे निश्चितपणे या ठिकाणी जे हिलटॉप हिल हिलॉपमध्ये काहीच बांधता येत नाही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आता आ, हे झालेलं आहे पण अजूनही मात्र गुन्हा दाखल झाला नाही आपली मागणी आहे की या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे तर निश्चितपणे पुढच्या पंधरा दिवसामध्ये हे जे अनाधिकृत प्लॉटिंग करणारे जे जे लोक आहेत मी स्वतः पुण्याच्या पोलीस कमिशनरशी बोलेल आणि या लोकावर गुन्हे दाखल करण्यासाठी नियमाप्रमाणे योग्य कारवाई करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू मी स्वतः पोलीस कमिशनरशी आज बोलणार आहे दुसरं सभापती महोदय या ठिकाणी काही या अनाधिकृत प्लॉटिंगमध्ये उत्खननही झालं आहे मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये त्यामध्ये कोंडा बुद्रुकमध्ये बेसस आर एस एम नऊ इन्फ्रास्ट्रक्चर श्री मंगेश सुधाम बेलदरे यांनी एक मोठं त्या ठिकाणी उत्खनन केलं त्यांच्याकडनं सहा कोटी पंचवीस लाख नऊ हजार पाचशे रुपये दंड वसूल झाला कोंडा बुद्रुकमध्ये स्वप्नील पारख यांनी सदुसष्ट लाख तेहतीस हजार आठशे इतका आपण दंड वसूल केला स्वप्नील पारखकडनं दुसरा एकदा पुन्हा पाच कोटी एकोणचाळीस लाख सतरा हजार तीनशे ऐंशी इतका दंड वसूल केला विरेन बिल्कॉनकडनं एक कोटी एक्क्याण्णव लाख एकोणसत्तर हजार सातशे चौवेचाळीस दंड वसूल केला फकरउल्ला साबुवाला यांच्याकडनं एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख चा एकेचाळीस हजार सहाशे रुपये दंड वसूल केला कृष्णा लोहकरे सहा कोटी वीस लाख सात हजार आठशे चाळीस इतका दंड वसूल केला आहे वसीम पापाबाई इनाम इनामदार शहाऐंशी हजार छाशी लाख बारा हजार दोनशे हा दंड वसूल केला आहे राजेश्याम यांना नोटीस दिली आहे रायश्याम अरुराम गौड यांना त्या ठिकाणी पस्तीस लाख शहात्तर हजाराचा दा दंड आहे असीम अब्बा दारूवाला याच्यामध्ये अकरा लाख एकोणचाळीस हजार पंच्याऐंशी आठ हजार पाचशे दंड आहे हे दंडाच्या नोटीस त्यांना गेलेल्या आहे त्याचे आदेश पारित झालेले आहे काही वसूल झालेले आहे काही वसूल व्हायचे आहे तर अध्यक्षाद सभापती मोदय हो या ठिकाणी एकूण नऊ पंचनामे झाले आहेत पंचेचाळीस हजार पाचशे अडतीस ब्रासपैकी चार प्रकरणामध्ये या ठिकाणी चौदा कोटी दहा लक्ष वसूल झाले उर्वरित सतरा हजार पाचशे सत्याहत्तर ब्रासची आपल्याला सुनवाई सुरू आहे एक पुढच्या पंधरा दिवसामध्ये इथले जे काही ज्यांनी अनाधिक उत्खनन केलं आहे ज्यांना आम्ही नोटिसा दिल्या आहेत आणि आदेश पारित केले आहे हे सर्व दंड सरकार त्यांच्याकडनं वसूल करण्याची कारवाई करेल आणि जे आपण तिसरं सांगितलं की या ठिकाणी महानगरपालिका आणि पी एम आर डी ए यांच्याकडे ही डेव्हलपमेंट अथॉरिटी आहे ही डेव्हलपमेंट अथॉरिटी या भागात विशेष लक्ष देत नाही त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे तिथले जे काही डेप्युटी कमिशनर असेल किंवा असिस्टंट कमिशनर असेल त्यांनाही आपण आपल्या खात्यामार्फत सूचना देऊ की यानंतर मात्र इथे हा जो भाग आहे हिलटॉप हिल स्लो भाग अत्यंत महत्त्वाचा भाग आहे या ठिकाणी आमचेही अधिकारी ओ तहसीलदार आणि इकडले अधिकारी महानगरपालिका पी एम आर डी एचे या दोघांनी मिळून आम्ही त्या ठिकाणी आणि पोलीस कमिशनर असे त्या ठिकाणी जॉईंटली कारवाई करू महसूलचे एच डी ओ इकडले डेप्युटी कमिशनर महानगरपालिकेचे आणि इकडे पोलीस कमिशनर यांना सांगून या ठिकाणी अपेक्षित कारवाई करण्याचा निर्णय शासन करेल